आज आपण मक्याचे पराठे बनवले आहेत किंवा तुम्ही स्वीट कॉर्नही बोलू शकता. बघा किती छान दिसत आहेत आणि चवीला तितके सुंदर आहेत. दोन प्रकारचे आपण आज पराठे बनवलेले आहेत. तुम्ही रेसिपी स्किप न करता संपूर्णपणे पाहून घ्या. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. नमस्कार, आज आपण चीज कॉर्न पराठा बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून आणि ह्या मक्याच्या दाण्यापासून. हे बघा, मी एक अख्खं मक्याचं कणीस घेतलेलं आहे, त्याचे दाणे जे आहे सोलून घेतलेले आहेत सगळे. या ठिकाणी बघा मी कढई ठेवलेली आहे आणि हे कढईमध्ये घालून पहिले ह्यांना परतून घेत आहे. मी थोडंसं तेल घालत आहे आणि त्यांना आपल्याला परतून घ्यायचं आहे, थोडं हलकंसं आहे ना भाजून घ्यायचं आहे. कारण काय आहे ना, आपण चपातीच्या आतमध्ये टाकल्यावर पुन्हा हे मग जास्त शिजत नाही चपातीच्या आतमध्ये गेलं, त्यासाठी अगोदर त्याला थोडंसं परतून घेत आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही त्याला मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकता, पण हे असे अख्खेच दाणे छान लागतात म्हणून मी अख्खेच परतून घेत आहे. पण तुम्हाला हवा असल्यास तुम्ही याला बारीक करून घेऊ शकता. हे बघा, ह्या स्टेजपर्यंत आपण त्याला भाजून घेतलेलं आहे. बघा त्याला सगळ्याला जे आहे डाग असे पडलेले आहेत. आता त्याला आपण काढून घेऊयात. याच्यामध्येच मी एक पळी तेल टाकत आहे फोडणीसाठी. कढीपत्ता, मोहरी आणि जिरे, त्याच्यामध्ये कांदा घालून घेत आहे आणि तिघांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये बघा एक चमचा हिंग घालत आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, एक चमचा धना पावडर, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चम्मच काळी मिरी पावडर आहे, एक चमचा चाट मसाला आहे ज्याने आपली टेस्ट अजून वाढेल. हा मॅगी मसाला घालत आहे ज्याने अजून खूपच चवदार लागतं आपलं जे आहे पराठा. आणि चवीनुसार मीठ हे परतून घेणार आहोत. एक चमचा बटर घालत आहे. बघा ही चीजची बघा वडी आहे, ते तुकडे करून याच्यामध्ये टाकत आहे. हे चीजचे तुकडे आहे, तुम्ही किसूनही घालू शकता आणि परतून घेऊयात. याच्यामध्ये बघा मी शिमला मिरची टाकत आहे बारीक चिरलेली आणि बारीक चिरलेला गाजर घालत आहे आणि परतून घेऊया. तुम्हाला याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या अजून भाज्या टाकायच्या असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपले हे मक्याचे दाणे किंवा तुम्ही कॉर्न बोलू शकता. आणि आता ते छान असं आपण एकजीव करून घेऊयात. सगळे मिश्रण जे आहे व्यवस्थित परतून घेऊयात. आपण या भाज्या ज्या घातलेल्या आहेत त्या पटकन शिजणाऱ्या आहेत, त्यांना काय जास्त शिजवायची गरज लागत नाही. परतून घेतलं तरी ते शिजतात, पण तरी पण आपण एक 2 ते 3 मिनिटांची वाफ घेऊयात. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊयात. बघा वाफ दिलेली आहे आपण त्याला 3 मिनिटांची आणि इतकी छान लागते ना ही भाजी. तुम्हाला जर पराठा नसेल बनवायचा ना तर तुम्ही अशीच भाजी जी आहे चपातीसोबत खाऊ शकता किंवा ब्रेडसोबतही खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता. आणि आता ही भाजी आपली तयारच झाली. आता फक्त हिला आपण थंड करून घेऊयात. बघा किती छान दिसत आहे आपली भाजी, किती सुंदर दिसत आहे आणि चवीला पण तेवढी छान लागते. आता तवा गरम करायला ठेवला आहे. बघा तव्यामध्ये तूप ठेवून देत आहे म्हणजे व्यवस्थित वितळेल.
छोटासा पिठाचा गोळा घेतला आहे बघा, त्याने अगोदर आपण हे क्लीन करून घ्या. स्वच्छच असतं पण तरी पण असं एकदा क्लीन केलं की बरं वाटतं. हे बघा, हा गव्हाच्या पिठाचा गोळा आहे, पण हा मळताना मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकली होती आणि एक बेसन पीठ टाकलं 2 चमचे आणि 2 चमचे तांदळाचे पीठ, त्याने अजून टेस्ट वाढते. आणि कलौंजी टाकली होती, काळं जे आहे ती कलौंजी आहे बघा, आणि कोथिंबीर आहे. आता ह्याला मी गोल असा लाटून घेत आहे. हे बघा, आपलं तूप जे आहे पूर्ण वितळलेलं आहे. आता त्याला खाली घेत आहे मी. ज्याप्रमाणे आपण चपाती तेल लावतो तसं त्याला लावून घ्यायचं आहे. मी तुम्हाला आज 2 पद्धत सांगणार आहे पराठे बनवायची, त्याच्यातली एक. तर याला जे आहे मी गोल असं लाटून घेत आहे. हे बघा, लाटून झालेलं आहे, किती छान दिसत आहे बघा. ही कलंजी कोथिंबीर किती छान दिसत आहे. आता याच्यामध्ये भाजी आपल्याला टाकून घ्यायची आहे. हे बघा, भाजीवरतीच मी असं हे भाजी जी आहे आथरून घेतलेली आहे त्रिकोणी शेपमध्ये. आता आपल्याला काय करायचं, हा जो पदर आहे तो याच्यावरती टाकायचा आहे. आणि त्याला काय करायचं आहे, तुम्ही पाणी लावू शकता किंवा दूधही लावू शकता. मी पाणीच लावत आहे, तुम्ही या ठिकाणी दूधही लावू शकता. असं दोन्ही साईडला पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हा पदर उचलून याच्यावर टाकायचा आहे आपल्याला. आणि त्या उरलेल्या पदरला पण पाणी लावून घेऊयात आणि त्यालाही याच्यावरती असा फोल्ड करून घेणार आहोत आपण. हे बघा, झाला आपला पराठा तयार. त्या तव्यावरती आपण हे तूप टाकलं होतं मी, ते तूप टाकून घेऊयात, गरम करून घेतलेलं. आणि याच्यावरती बघा आपला हा पराठा आहे, हा टाकून देत आहे मी. तेल टाकल्यामुळे बघा ते व्यवस्थित सरकत आहे. त्याला आपण आता परतून घेऊयात. हे बघा किती छान कलर आलेला आहे. हे बघा, आता दोन्ही साईडने शेकलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कडा ज्या आहेत ना हातामध्ये घेऊन हे असं दाबून धरायचं, म्हणजे कडा पण शेकतात. हे असं पकडून ठेवायचं, थोडासा हाताला चटका लागतो, एवढा पण नाही, थोडासा आल्हाद पकडता असं आपण. हे बघा, असं दाबून धरायचं याला. हे बघा, असा चमचा घ्यायचा, हा चिमटा आहे, या चिमट्याने आपण असं पकडू शकतो किंवा तुम्ही 2 चमचा साहाय्याने पण याला असं पकडू शकता, जेणेकरून जे आहे असं खालून पण शेकेल. असंच चारही साईडने मस्त आपल्याला शेकून घ्यायचं आहे त्याला. दुसऱ्या साईडने पण त्याला आपण तूप लावून घेऊयात. जसं गुबगुबीत असता मस्त आपण ह्याला खरपूस भाजून घेऊयात. झालेला आहे, आता आपल्याला काढून घेऊयात. हे बघा, एवढा शेपचा दुसरा लाटलेला आहे गोल. तुम्ही असंच करून तळून पण घेऊ शकता बरं का पुरीसारखं ह्याला, तर तुम्हाला तव्यावर शेकायचं असेल तर ह्याच्यामध्ये भाजी भरूयात. आता ह्याच्या किनाऱ्यांना पुन्हा पाणी लावून घ्या. ह्याची असा फायदा काय असतो की भाजी बनवून घेतली ना अगोदर, आपल्याला किती भाजी भरता येते त्याच्यामध्ये, मनसोक्त आपण भाजी भरू शकतो. आणि तुम्ही ह्याचा रोलही करू शकता, डायरेक्ट चपातीमध्ये भाजी टाकून ह्याचा रोलही करू शकता.
हा बघा अजून एक घेतलेला आहे, त्याला पण असं साईडने पाणी लावून घेतलेलं आहे आणि तो याच्यावर टाकायचा आहे आपल्याला. आणि त्याच्या कडा ज्या आहेत आता हलक्या हलक्या दाबून घ्यायच्या आहे, जास्त दाबू नका कारण मग खाली चपाती चिटकून बसेल. हलक्या हलक्या हाताने हे करा. हा काटेरी चमचा बघा, याने फक्त आपल्याला असं याच्यावर दाबायचं म्हणजे डिझाईन तयार होते. बघा असं बघा, त्याला थोडं तेलामध्ये बुडून घ्यायचं बघा, म्हणजे ना असं पिठाला चिटकत नाही. आता ह्याला थोडं तेलामध्ये बुडून घेतलेलं आहे मी. हे बघा आपला हा तयार झाला, ते तव्यावर टाकून घेऊयात. आता आपण याला पलटी करून घेऊयात. बघा किती छान दिसत आहे. तुम्हाला हे असं सोपं वाटतं असं करा, नाहीतर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये पण सोडू शकता, तेलातही तळून काढू शकता. हे बघा छान असं आपण याला तर भाजून घेतलेला आहे आपल्या पराठ्याला. आपण आता तव्याच्या बाहेर काढून घेणार आहोत.
मक्याच्या दाण्याचे पराठे तयार आहेत. आणि हे पहा दुसरे बनवून घेतलेले. हे बघा तुम्हाला जो प्रकार आवडेल तुम्ही त्या प्रकारामध्ये बनवून घ्या, खूप छान होतात ते चवीला. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जर असं नसेल बनवत तुम्ही डायरेक्ट भाजी पण खाऊ शकता चपातीसोबत आणि किंवा भातासोबत.
हे बघा तुम्हाला खोलून दाखवत आहे मी आतमध्ये, बघा किती छान दिसत आहे भाजी आतमध्ये भरलेली. हे बघा किती सुंदर असं वाटत आहे. पाहू शकता आपण भाजी कशी दाबून दाबून भरलेली आहे आणि किती छान आहे. हे बघा पुन्हा आपण त्याला बंद करून ठेवूयात. हे पहा हा गोलवाला पराठा होता आपला, त्याला पण असा फोडून दाखवलाय बघा मी तुम्हाला, हा गोलवाला जो आपला होता तो.
तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.